शिवसेनेच्या गटनेतेपदी एकनाथ शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. उदय सामंत यांनी मांडलेला ठराव एकमताने संमत करण्यात आलेला आहे. महायुती एकसंघ आहे, महायुतीत वितुष्ट येईल असं वक्तव्य कोणीही करू नये असं आवाहन एकनाथ शिंदे यांनी केलंय. दरम्यान लाडक्या बहिणींचा विश्वास संपादन केला असून आता लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये देणार असल्याचं एकनाथ शिंदे म्हणाले.
आपल्या लाडक्या बहिणींना विश्वास एवढा झाला की आपण जे बोलतो ते करतो. आणि आपण त्यांना सांगितलं की तुमचे दीड हजारवर ठेवणार नाही आम्ही तुम्हाला, तुमचे पैसे वाढवत जाणार. आम्ही एकवीसशे रुपये दागड ताबडतोब आपल्या वचननाम्यामध्ये केले. सगळ्यांचा सुपडा साफ झाला. विरोधक औषधाला उरले नाही. मी विरोधी पक्षनेता मग म्हणालो, विरोधी पक्षनेता होऊ शकत नाही. एवढ्या सगळ्या मोठ्या जो विजय जो आहे आपला हा आपल्याला मिळाला.